प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास भूषण रामकृष्ण गवई म्हणजे हे भारताचे कायदेमंत्री होते आणि 14 मे 2025पासून भारताचे ते 52वे न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश म्हणून कार्यरत झाले. तर त्यांच्याविषयी मी आपणास थोडक्यात माहिती सांगणार आहे, ते पहा. आता हे भूषण गवई म्हणजे यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 रोजी अमरावती येथे झाला. वडील होते रामकृष्ण गवई, ते पण राजकारणी होते आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ते गटाचे ते नेते होते. आणि माता होती कमला, आईचं नाव कमला होतं. त्यांचं घरात म्हणजे वडील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेता गटाचे आणि भाऊ पण त्यांचा राजेंद्र नावाचा भाऊ पण आता राजकारणातच आहे आणि आई कमला. आणि त्यांचं प्राथमिक शिक्षण अमरावतीलाच महानगरपालिकेत झालेलं आहे आणि माध्यमिक शिक्षण मुंबईला समूह मुंबई आणि होमीबरमध्ये झालेलं आहे. आता यांची जी कारकीर्द आहे, हे शिक्षण झाल्यावर त्यांनी वयाच्या म्हणजे 16 मार्च 1985 रोजीच म्हणजे लहान वयातच त्यांनी बारमध्ये सामील झाले, म्हणजे व्यवसाय करायला. आणि ते कोणाबरोबर व्यवसाय करीत होते तर राजा एस भोसले यांच्यामध्ये ते सामील झाले होते आणि ते ॲडव्होकेट जनरल आणि हायकोर्टाचे न्यायाधीश होते. राजा भोसले कोण होते? तर राजा भोसले माजी ॲडव्होकेट जनरल आणि हायकोर्टाचे न्यायाधीश होते. त्यांच्याबरोबरच ते काम करायचे आणि 1987 ते 1990पर्यंत मुंबई हायकोर्टात स्वतंत्रपणे त्यांनी वकिली केली.
1987 ते 1990पर्यंत मुंबई हायकोर्टात त्यांनी स्वतंत्र वकिली केली आणि 1990 नंतर त्यांनी प्रामुख्याने मुंबई हायकोर्टात नागपूर खंडपीठासमोर वकिली केली. तर 1990 नंतर त्यांनी प्रामुख्याने मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठासमोर वकिली केली. प्रामुख्याने संवैधानिक कायदा आणि प्रशासकीय कायद्यातही त्यांनी वकिली केली. प्रामुख्याने त्यांनी संवैधानिक कायदा आणि प्रशासकीय कायद्यातही त्यांनी वकिली केली आहे. एवढंच काय, नागपूर महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका आणि अमरावती विद्यापीठाचे ते स्थायी वकील होते. शिंकाम DCVL, शिमकाम DCVL इत्यादी विविध स्वायत्त संस्था आणि महामंडळामध्ये तसेच विदर्भातील विविध नगर परिषदामध्ये ते नियमित राहत असत. ऑगस्ट 1992 ते 93 या काळामध्ये त्यांनी काय केलं, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सहाय्यक सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली त्यांची. 1993 काळात त्यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सहाय्यक सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. आणि नंतर 17 जानेवारी 2000 रोजी त्यांना नागपूर खंडपीठातील सहाय्यक सरकारी वकील आणि सरकारी वकील <laughs> असं नियुक्ती मिळाली. 17 जानेवारी 2000ला मग त्यांना नागपूर खंडपीठात सहाय्यक सहकारी वकील आणि सरकारी वकीलही म्हणून त्यांची नियुक्ती झाली. आणि 14 नोव्हेंबर 2003 रोजी 14 नोव्हेंबर 2003ला त्यांना उच्च न्यायालयात अतिरिक्त न्यायाधीश म्हणून बढतीची जागा मिळाली, बढती मिळाली. 14 नोव्हेंबर त्यांना उच्च न्यायालयात 14 नोव्हेंबर 2003ला रोजी त्यांना उच्च न्यायालयात अतिरिक्त न्यायाधीश म्हणून बढतीची जागा मिळाली. आणि एवढंच काय, न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांना भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ दिली. 14 मे 2025 रोजी, 14 मे 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांना भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ दिली. आणि त्यांचा 14 नोव्हेंबर, 14 मे ते 2025 तर 23 नोव्हेंबर ते 2025पर्यंत, म्हणजे ते 6 महिने, 6 महिन्यासाठी आहे आणि त्यांचा कार्यकाळ 6 महिन्यासाठी आहे. आता बौद्ध समुदायातील भारताचे न्यायाधीश आहे आणि ते बौद्ध समाजातील भारताचे न्यायाधीश आहे. एवढंच काय, यानंतर त्यांना ते पद भूषवणारे त्या भारताचे बौद्ध समुदाय भारत 6 महिन्यासाठी आहे, ते बौद्ध समूहाचे आहे. भारताचे जे पहिले बौद्ध समूहाचे न्यायमूर्ती आहेत. आणि अनुसूचित जातीचे न्यायमूर्ती बालकृष्ण अनुसूचित जातीचे याच्यानंतर पद भूषवणारे दुसरे दलित आहेत. अनुसूचित जातीचे विद्यमान न्यायाधीश होते. तसंच न्यायमूर्ती BR Gavai, न्यायमूर्ती रविकुमार, न्यायमूर्ती BR Gavai, न्यायमूर्ती शिटीकुमार आणि न्यायमूर्ती प्रसन्न वराळ ही सर्वोच्च न्यायालयाच्या इतिहासात अनुसूचित समुदायाचे हे जे आहे ना न्यायमूर्ती BR Gavai, न्यायमूर्ती शिटी रविकुमार, न्यायमूर्ती प्रसन्न वराळ हे अनुसूचित जातीचे अनुसूचित समुदायाचे सर्वत्व प्रतिनिधित्व आहे, सर्वोच्च प्रतिनिधित्व आहे. आता न्यायालयाच्या इतिहासात पहिल्यांदाच दोन बौद्ध न्यायाधीश एकाच वेळी काम करत आहे.
आणि आपल्याला किती धन्यता वाटते की बौद्ध समाजाचे दोन्ही न्यायाधीश एकाच न्यायालयात काम करत आहे. किती स्वाभिमानाची गोष्ट आहे, किती गर्वाने मान उंच होण्याची गोष्ट आहे. तर अशा प्रकारे यांचं शिक्षण, यांचे वडील, यांचा मी आपणास परिचय करून दिलेला आहे. आणि ते कोणाच्या सहवासात राहिले, त्या बारमध्ये काम केलं तेव्हा ते राजा भोसले म्हणजे ते ॲडव्होकेट आणि ते हे पण होते, ॲडव्होकेटही होते आणि न्यायाधीशही होते. तर अशा प्रकारे यांची माहिती मी आपणासमोर सादर केली आहे. हा व्हिडिओ अवश्य पहा, लाईक, शेअर करा.